श्री शिवाय नमस्तुभ्यम. मराठी dharmikkatha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओत रामायणातील एक भावनिक कथा ऐकणार आहोत. जेव्हा रामबंधू भरतला समजते की आपल्या मातेने श्रीरामाला वनवास आणि माझ्यासाठी राजपाट मागितला आहे, तेव्हा भरत आपली माता कैकेयी हिला काय काय बोलतो आणि त्यांचा त्याग कसा करतो, राम वनवासाला गेल्याचे दुःख भरत कसे व्यक्त करतो या विषयीची एक भावनिक कथा आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येतील. भरतचे चरित्र बुद्धीच्या मर्यादेपलीकडचे आहे व समुद्रासारखे खोल आहे. लोक आदर्शाचा इतका अद्भुत मिलाप अनन्य कुठेही मिळणे कठीण आहे. हे बंधुप्रेमाचे जिवंत अवतार होते. कैकेयी देशावरून म्हणजे आपल्या आजोळवरून अयोध्येला परतल्यावर जेव्हा भरतला दशरथ राजांच्या निधनाची बातमी त्यांच्या कैकेयी आईकडून मिळाली, मग दुःखाने व्याकुळ होऊन ते म्हणाले, भरत म्हणतात, मला वाटेमध्ये जेही अपशकुन दिसले ते खरे होते. मी किती अभागा आहे की माझ्या पित्याचे शेवटचे दर्शन सुद्धा मी घेऊ शकलो नाही. पिताजी, तुम्ही माझी प्रतीक्षा का केली नाही? माझे मोठे बंधू श्रीराम यांच्या हाती मला न सोपवताच तुम्ही स्वर्गाला गेलात, हे माझे दुर्दैव आहे. आता श्रीराम भैयाच माझा आश्रय आहेत. जेव्हा कैकेयी भरतला श्रीरामाच्या वनवासाबद्दल सांगितले, मग तो मोठ्या दुःखाने व्यथित झाला. तेव्हा कैकेयी येऊन त्याला म्हणते, तुझ्या पित्यानेच श्रीरामाला वनवासाला पाठवलेला आहे. श्रीराम सोबत सीता आणि लक्ष्मण सुद्धा गेलेले आहेत. भरत म्हणतात, पिताश्री रामाला वनवासाला पाठवणे शक्यच नाही. तेव्हा कैकेयी म्हणते, मीच राजा दशरथाकडे दोन वरदान मागितले होते. पहिला, रामाला चौदा वर्षासाठी वनवास, दुसरा, भरतचा राज्याभिषेक करा. राम तर वनवासाला निघून गेला आहे, आता तू राज्य सिंहासन सांभाळ, असे कैकेयीने भरतला सांगितले. भरत फक्त कैकेयीकडे एकटक पाहत होते. कैकेयी म्हणते, माझ्याकडे असं का पाहतोस? मी हे फक्त तुझ्या भल्यासाठी केलं आहे. भरत म्हणतात, तू माझं भलं नाही सर्वनाश केला आहेस. या कुकर्मामुळे तू मला रघुकुलामधील सर्वात कलंकित पुरुष बनवला आहेस. अरे पापिनी, कुलनाशिनी, यापेक्षा तर ज्या दिवशी माझा जन्म झाला होता त्या दिवशी तू मला मारलं का नाहीस? त्यामुळे मला आज या अपयशाचे मरण पत्करावे लागले नसते. माझ्या भाग्याची विडंबना बघा. मला रघुकुल जसा उज्ज्वल कुळ मिळाला, वीरपराक्रमी, सत्यनिष्ठ, धर्मात्मा जसा पिता मिळाला, तिन्ही लोकांमध्ये वंदनीय असा भाऊ राम मिळाला आणि तुझ्यासारखी पापिनी आई मिळाली. हे विधाता, याच्या एवढा परिहास कोणासोबतही काय करू शकणार आहेस तू?
हे परमपापिनी, माझ्या धर्मात्मा श्रीराम भावाला श्रीरामाला वनवासात पाठवण्याची गोष्ट करताना तुझ्या जिभेचे तुकडे तुकडे का झाले नाही? कैकई म्हणते, तुला भावनेच्या आवेगात तुझं भलं काय आहे हे सुद्धा समजत नाही. मूर्ख, आपल्या भाग्याला ठोकर मारतोस की काय? भरत म्हणतो, माझं भाग्य त्या दिवशीच फुटलं होतं ज्या दिवशी माझे श्रीराम भैया वनवासामध्ये निघून गेले. श्रीराम भैया तुला कौशल्या मातेपेक्षा अधिक स्नेह करत होते. ती कौशल्या माता तुला बहिणीपेक्षा सुद्धा अधिक प्रेम करत होती. तिच्या एकमात्र पुत्राला वनवासात पाठवण्याआधी तुझ्या आत्म्यानं ग्वाही दिली नाही का? तुझ्या हृदयाचे खंड का झाले नाहीत? माझ्या पित्याकडे असं वरदान मागण्याआधी तुझ्या तोंडात किडे का नाही पडले? तुझी जीभ गळून का नाही गेली? कैकई म्हणते, तू का समजत नाहीस भरत? प्रत्येक आईला आपल्या मुलाला मोठं बनवायचा लोभ असतो. भरत म्हणतात, लोभ हीच पापाची मूळ आहे. लोभ मनुष्याला तुझ्यासारखं आंधळं बनवतं आणि त्याला पाप आणि पुण्यामध्ये काहीच फरक दिसत नाही. श्रीरामावर मनुष्य तर काय, पशु पक्षी सुद्धा प्रेम करतात. अशा श्रीरामाला तू वनात पाठवलंस. तू मला नारी दिसतच नाहीस. मानवाची किंमत नसलेली तू एक राक्षसी आहेस. कैकई म्हणते, मी जे काही केलं ते तुझ्या भल्यासाठीच केलं आहे. मी तुझी आई आहे भरत, मी तुझी आई आहे. भरत म्हणतात, आजपासून तू माझी माता नाहीस. मला जन्मोजन्मी नरकात राहणं मान्य आहे, पण तू माझी माता म्हणणे मला मान्य नाही. जर माझा आवाज या लोकातून परलोकी पोहोचत असेल तर हे पिताश्री, तुम्ही सुद्धा ऐका. तुमच्या या अभागी भरताने कैकईचा त्याग केला आहे, कैकईचा त्याग केला आहे. आणि पिताश्री, तुम्ही मला आशीर्वाद द्या. तुमच्या इच्छेनुसार रामाला वनवासातून घेऊन येऊन मी राज्य सिंहासनावर त्यांना बसवू शकेन. भरत म्हणतात, महाराणी कैकई, जर तू स्त्री नसली असतीस तर मी माझ्या हाताने तुझे तुकडे तुकडे केले असते. पापाची अशी जिवंत मूर्ती, तुला जगायचा सुद्धा अधिकार नाही. पण मी असं केल्यामुळे माझा भाऊ राम माझा परित्याग करू शकतो, म्हणून मी असं करणार नाही. पण आजपासून मी तुझा कलंकित चेहरा कधीही पाहणार नाही, कधीच पाहणार नाही आणि मी तुझ्या कक्षात सुद्धा कधीच येणार नाही. तेव्हा कैकई खूप रडू लागते, पण भरत मागे सुद्धा वळून पाहत नाहीत. पण कैकईने असे का केले होते? असा मोठा कलंक आपल्या माथ्यावर का लावून घेतला होता? तिला माहीत होते भरत असंच करणार आहे, तरी सुद्धा तिने असं का केलं? यामागे सुद्धा रघुकुलाचं काही भलं होणार होतं का?
की अजून काही कारण होतं? याची सुद्धा कथा आपण पुढील भागात पाहणार आहोत. तर मंडळी, रामायणात या कथेचा स्पष्ट उल्लेख आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तसेच व्हिडिओला छोटासा लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब सुद्धा करा, म्हणजे मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येतील.